रोटरी क्लब ऑफ मालेगाव मिड टाउन तर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना व्होकेशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. त्यात मुंबई येथील एच एन रिलायन्स हॉस्पिटल येथे हृदयाची शस्त्रक्रिया करणारे मालेगावचे डॉक्टर बिपिनचंद्र भामरे यांना रोटरी मालेगाव भूषण पुरस्कार, तर मालेगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांना आदर्श सरकारी अधिकारी, टेरे येथील मोहन धर्मा शेवाळे यांना आदर्श शेतकरी, मातोश्री हॉस्पिटलचे डॉक्टर हितेश महाले यांना आदर्श डॉक्टर, सुश्रुत हॉस्पिटल येथे परिचारिकेचे काम करणारे छाया शिंदे यांना आदर्श परिचारिका, साईकृती क्लासेसचे प्राध्यापक डी एल आहिरे यांना आदर्श मार्गदर्शक, पारस उद्योग समूहाचे प्रशांत मोदी, हेमंत मोदी, योगेश मोदी, दीपक मोदी यांना आदर्श उद्योजक, पाटणे फाटा येथील हॉटेल सुखसागरचे नाना वाघ यांना आदर्श व्यावसायिक, गोशाळा पांजरापोळ मालेगाव यांना आदर्श समाजसेवा, निशा खानदेशी मसालेच्या निशा चव्हाण यांना आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार मराठा दरबार मालेगाव येथे आज देण्यात आले. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष आ- आमदार सत्यजित तांबे, तर प्रमुख अतिथी म्हणून रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन ज्ञानेश्वर शेवाळे आणि माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेंद्र भामरे हे होते. तर प्रोजेक्ट चेअरमन सतीश कलंत्री, त्याचप्रमाणे रोटरीचे अध्यक्ष सुमित बच्छाव, सचिव केदारनाथ भागवत, विलास सोंजे, सूत्रसंचालन कुंदन चव्हाण व भरत पाटील यांनी केले. यावेळी कोण काय बोलले बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आपल्याला जनरली पाहायला मिळतात. या व्यक्तिमत्वांमध्ये ज्यांना देव माणूस म्हणून संबोधलं जातात असा सर्व वर्ग आज आपल्याकडं इथं उपस्थित झालेला आहे. ह्या व्यक्तिमत्वांचं वैशिष्ट्य असं असतं की त्यांच्या कार्यातूनच त्यांना देव पण मिळायला लागतं. जसं शिक्षकांना आपण गुरूंचं नाव देतो, वडिलांच्या ठिकाणी मानतो, देव मानतो, डॉक्टरांना आपण देव मानतो. अनेक प्रसंगांमध्ये समाजासाठी धावून येणारं डिपार्टमेंटची लोकं असू द्या, हा वर्गच असा इतका खास आहे की यांना साधारणतः समाजामध्ये देवपण आपोआपच प्राप्त होतो. बाकीचे अनेक प्रकारचे वर्ग असतात, व्यक्तिमत्व असतात, पण अशा प्रकारचं देवपण लाभलेल्या सर्व व्यक्तींचा आज इथे सन्मान केला जातोय, याचा मला आणि रोटरी परिवाराला अतिशय अभिमान वाटतो.
खरं तर अध्यक्ष सुमित यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की ह्या कार्यक्रमाला तुम्हाला यायचं आहे.
त्यांनी पत्रिका पण पाठवली आणि त्या पद्धतीने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि या कार्यक्रमाला मला येता आलं याचा विशेष आनंद मला यासाठी आहे, कारण जे जे पुरस्कार्थी आहेत ते सगळेच अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रातलं चांगले काम केलेले लोक आहेत. आणि सुमित, याचं सिलेक्शन करतानाही तुम्ही डॉक्टरांपासून नर्सपर्यंत, शेतकऱ्यांपासून पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत, म्हणजे असं कोणतं क्षेत्र नाही की जे त्याला त्यातून तुम्ही लांब ठेवलेलं आहे. महिला उद्योजकांनाही दिलाय, सगळ्यांना तुम्ही सगळ्या समाजातल्या विविध घटकांना रेकग्नाइज देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून केलेला आहे. आणि म्हणून तुमचं आणि तुमच्या टीमचं, केदारनाथजी आणि सचिव आहेत, सुमित अध्यक्ष आहेत, तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे आपले लोक आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, जो जो ज्या ज्या क्षेत्रात काम करतोय त्यांनी त्यांनी आपल्यासाठी, आपल्या विभागासाठी, आपल्या राज्यासाठी, देशासाठी, आपल्या समाजासाठी काम करावं हा उद्देश घेऊन खऱ्या अर्थाने रोटरी क्लब आता त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिला आहे. याबद्दल मला विशेष आनंद आहे. मी पुन्हा एकदा
तरुणांच्या गळ्यातले ताईत आणि गुंडांचा आणि अवैध धंद्यावाल्यांचा कर्दनकाळ बनलेले आमचे सुरेशदादा गुंजाळ असो, दोघेही मालेगावकरांसाठी अभिमानास्पदच. त्यामध्ये श्री सूरज शोभा गुंजाळ साहेब I P S assistant police अधीक्षक म्हणून आज मालेगावमध्ये रुजू आहेत. दादा दोन हजार एकवीस बॅचचे I P S आहेत. एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ग्रामीण भागाची आपली जी नाळ आहे ती दादाने अजूनही तुटू दिलेली नाही. मालेगावात त्यांनी अनेक गैरधंदे तसेच बेकायदेशीर धंद्यांवर कारवाई करत हे धंदे बंद केले. आज रोज आज रोजी दादा आपल्या या कार्यामुळेच आमच्या या मालेगाव शहरात विशेष शांतता प्रस्थापित झाली आहे. मनात सेवाभाव, डोळ्यात स्वप्न, हातात प्रामाणिकतेचं व्रत घेऊन निघालेल्या या सन्मान सन्मानार्थीला, पुरस्कार्थ्याला आपण आता सन्मानित करीत आहोत. रोटरी क्लब मालेगाव मिडटाऊन आणि तमाम आम्हा मालेगावकरांचा आपणास मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. व्यासपीठावर सर्व मान्यवरांना अशी विनंती असेल की आपण सुरेश दादा गुंजाळ.
गणेश आहे. मग तो राजकीय दृष्ट्या असो का सामाजिक दृष्ट्या किंवा वैद्यकीय दृष्ट्या असो किंवा शेतकी दृष्ट्या, शेतकीसाठी तर नक्की दिशादर्शक व मार्गदर्शक आहेत. पाण्याचे योग्य नियोजन, पिकाचे योग्य नियोजन, फळबागांवरील विविध व्हरायटीचे रोपाची निर्मिती, मका कांदा या पिकांचे भरघोस उत्पादन ह्या इथल्या शेतकऱ्यांचे कर्तृत्व.
अशा या यशस्वी शेतकऱ्यांमध्ये एक परिवाराचे नाव आदराने घेतलं जातं, ते म्हणजे टेहरे येथील शेवाळे परिवार. एक आदर्श शेतकरी परिवार. परिवाराचे मुख्य धर्मानाना शेवाळे व त्यांचे तीन पुत्र चंद्रकांत, मोहन आणि रोशन. तिघ भावांची जोडब अत्यंत सूक्ष्म नियोजन, कामाचे वाटप, पाण्याचे, पिकांचे, मजुरांचे सूक्ष्म नियोजन, एक आणून देणारा तर एक प्रत्यक्ष मातीत राबणारा आणि एक यांत्रिक व इतर उपकरणं हाताळणार अशा तिघा भावांची जोड. सकाळी भल्या पहाटे उठून आपापली कामे हातात घेऊन दिवसभर राबून संध्याकाळी फ्रेश होऊन गाव गावकारण, समाजकारण व परिवारकारण, मित्रायन व मार्गदर्शन अशी कामे करणारा हा परिवार. या शेतीतला मुख्य कामा म्हण-, कणा म्हणजे मोहन धर्मा शेवाळे. एक आदर्श शेतकरी. मला विशेष आनंद होत आहे. रोटरी परिवार व रोटरी क्लब मालेगाव मिडटाऊन तर्फे आपल्याला मानाचा मुजरा. त्यांच्या परिवाराला, मोहन शेवाळे त्यांच्या परिवाराला मी सन्मान होतो. दीदी त्यांची कन्या या ठिकाणी आली. चंद्रकांत आप्पांना विनंती करतो कृपया
ऊन सावलीची वार या हातांना सलाम करत आदराने म्हणतो, आदर्श शेतकरी आमचा अभिमान, आदर्श शेतकरी आमचा अभिमान.
असाच एक अवलिया डॉक्टर जो कोरोना काळात कोरोना योद्धा बनून आला, ज्याने अनेक कोरोनाग्रस्त रुग्णांना जीवनदान दिले. मालेगाव सिव्हिल हॉस्पिटल चोवीस तास अविरत अविश्रांत सेवा देऊन खरी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजणारा डॉक्टर म्हणजे डॉक्टर हितेश महाले. अत्यंत मितभाषी, सकारात्मक, विवेकशील स्वभावाची व्यक्ती म्हणजे डॉक्टर हितेश महाले. सध्या कॉलेज रोडवरील मातोश्री या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते रुग्णांसाठी चोवीस तास तत्पर असतात. तसे आपल्या मातीचे ऋण म्हणून चांदवड या ठिकाणी सुद्धा ते रुग्णसेवा देत असतात. अशा या कोरोना योद्धा आणि रुग्णसेवकाला सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. रोटरी क्लब ऑफ मालेगाव मिडटाऊन तर्फे आणि मालेगाव रोटरी परिवारातर्फे आपणास मानाचा मुजरा
संकटाच्या रात्री जिथे आशेचा किरण फुलतो त्या हातातून मायेचं औषध उमलतं. निष्ठेचा गंध दरवळतो जिथे तोच आदर्श डॉक्टर म्हणून ओळखला जातो, तोच आदर्श डॉक्टर म्हणून ओळखला जातो.
करीत असतात. त्यात एक नामवंत नाव डॉक्टर अशोक बडवे. सध्या सटाणा रोडवरील हॉस्पिटलमध्ये त्यांचं हॉस्पिटल होतं. प्रशस्त हॉस्पिटलमध्ये ह्या दवाखान्यात त्यावेळी साखर सायकल व कॅम्प भागातून येणारी नर्स, अगदी वेळ पाळणारी, वेळेत हॉस्पिटलला हजर होणारी, डॉक्टरसोबत त्यांच्या आधी सर्व रुग्णांची आस्थेने विचारपूस आणि धीरोत्तरपणे आणि विनम्रपणे त्यांच्या शंकेची निरसन करणारी अशी नर्स, डॉक्टरांच्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये चाणाक्षपणे व काळजीपूर्वक वावरणारी आणि प्रत्यक्ष ऑपरेशनला मदत करणारी व्यक्ती म्हणजे छाया मावशी शिंदे. दहा वर्षे डॉक्टर, त्यानंतर सलग तीस वर्षे डॉक्टर शरद पाटील सरांच्या सुश्रुत हॉस्पिटलमध्ये दिवसरात्र सेवा देणारी ही ज्येष्ठ सेविका जीवनातील अतिशय कटू प्रसंगांना धैर्याने तोंड देत जीवनक्रम करणाऱ्या या छाया मावशींना सन्मानित करताना मला विशेष आनंद होत आहे. रोटरी क्लब मालेगाव मिडटाऊन व तमाम रोटरी परिवारातर्फे आम्ही त्यांना मानाचा मुजरा करीत आहोत. छाया मावशी शिंदे.
सर शेतीचा आश्वासक असतो.
स्पर्श तिचा आश्वासक असतो, हसरा चेहरा वेशीवर फुंकर घालतो, दुःख हरते शांत शब्दांना.
पुरस्कार. खरं तर मित्रांनो, सध्याचे शिक्षण म्हणजे एक बाजार होत चाललाय. सर्वत्र शिक्षणाचा व्यापार चाललाय. प्रत्येक ठिकाणी पैसा, पैसा आणि पैसा. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळवणे जिकरीचे झाले. मोठे मोठे होल्डिंग लावून जाहिरात करून क्लासची इंडस्ट्री चालवणारे गरीब विद्यार्थ्यांना टाळतात. अशा वेळी कुठे थारा न मिळाल्याने आपल्याच गावात जर शिक्षण मिळत असेल तर मात्र या विद्यार्थ्यांसाठी ते वाळवंटातील ओयासीस म्हणावं लागेल. आणि अशा या ओयासीचे नाव आहे प्राध्यापक डी एल अहिरे. यांचा English class, engineering, medical, I I T सारख्या विभागात जाणारे अनेक विद्यार्थी हे डी एल अहिरे सरांच्या क्लासमधील आहेत. नाव मात्र फी जर एखाद्या पालकाची कुवतच नसेल तर अगदी फ्री आणि राहण्याची व्यवस्था नसेल तर क्लास जवळ त्याची राहण्याची सोय सुद्धा अहिरे सर करीत असतात. दहावी, अकरावी, बारावी स्पर्धा परीक्षांचा सराव तसे एज्युकेशनल काउन्सिलर म्हणून ते काम पाहतात. ते मोटिवेशन लेक्चरसाठी विविध ठिकाणी जात असतात. स्वभावाने अत्यंत मधु आणि विनम्र स्वभावाचे प्राध्यापक डी एल अहिरे सरांना विद्यार्थ्यांकडून अनेक पुरस्कार मिळाले. अशा या सरस्वतीचे वरदान लाभलेल्या शैक्षणिक महर्षी आदर्श उमराण्यासारख्या छोट्याशा खेड्यातून येऊन दिवसरात्र मेहनतीच्या जोरावर मुलांना योग्य शिक्षण देऊन वेगवेगळ्या व्यवसायात उतरवणाऱ्या मोदी ग्रुपचे पितामह नेमीचंद मोदी आणि पारसभाई मोदी यांनी मात्र व्यवसाय करताना सचोटी, सच्चाई आणि विश्वासार्हता ठेवण्याचे संस्कार आपल्या मुलांना दिले. त्यामुळे अगदी शून्यातून निर-, शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या मोदी परिवाराने हा कानमंत्र घेऊन व्यवसायात पदार्पण केले. यामध्ये सर्वात मोठा भाऊ प्रशांत, द्वितीय भाऊ हेमंत. प्रशांत व हेमंत प्रो-, पारस प्रोव्हिजनचं काम बघतात. तिसरा भाऊ योगेश हा कपडे उद्योगात पारस, अ, ग्रुप सांभाळतो, मोठं शोरूम सांभाळतो. लहान बंधू दीपक हा इंजिनियर असून मालेगाव शहरात सगळ्यात मोठं नाव लौकिक ठेवून असलेला बिल्डर आहे आणि क्रेडाईसारख्या संस्थेत पण नेतृत्व करीत असतो. त्याचे सं-, संकेत डेव्हलपर संस्था आपल्या उज्ज्वल नाव उंचावत आहे. योगेश हा रोटरी परिवाराचा सदस्य असून चांदवड येथील नेमीचंद गुरुकुल संस्थेचा संचालक ट्रस्टी म्हणून काम पाहतो. म्हणजे व्यवसाय, सामाजिक संस्था आणि धार्मिक संस्था यांच्यामध्ये चौघे भाऊ हिररीने भाग घेऊन समाजसेवेत अग्रेसर आहेत. अशा या आदर्श व्यावसायिकांना, मोदी बंधूंना आदर्श व्यावसायिक म्हणून सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. Rotary club of Malegaon Midtown व मालेगाव रोटरी परिवारातर्फे आपणास
काळाच्या कथा, काळाच्या
सत्यजित दादा, खरोखर मालेगावसाठी मोदी हा नक्कीच ब्रँड आमच्यासाठी आहे आता तरी.
करणारे हॉटेल म्हणजे हॉटेल न्यू सुखसागर. दुग्ध व्यवसाय करणारे जाधव आणि वाघ परिवाराने अगदी मितभाषेने सर्व ग्राहकांची मनं जिंकली. नवनवीन शक्कल लढवत प्रत्येक ग्राहकाचे वैयक्तिक मन जपत हा परिवार हा व्यवसाय आदर्शपणे सांभाळतात. या सर्व परिवाराचे नेतृत्व करणारा सगळ्यांचा आमचा लाडका मित्र नानाभाऊ वाघ, अत्यंत नम्र, शालीन, दूरदृष्टी असलेला हा नव व्यावसायिक म्हणजे सर्वांसाठी आणि तरुण व्यावसायिकांसाठी आदर्श जणू. शून्यातून व्यवसाय कसा करावा हे शिकावं. नानाभाऊ आणि वाघ परिवाराकडून नानाभाऊ तुमच्या यशस्वी व्यवसायाला सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होते. रोटरी क्लब मालेगाव मिड टाउन तर्फे आपल्या मानाचा मुजरा. सल्ला नानाभाऊच्या तरुणांना सल्ला, स्वप्न मोठं बघा, आत्मविश्वास ठेवा आणि सातत्याने प्रयत्न करत राहा. यश थोडं वेळ घेईल पण नक्कीच देईल. शिक्षण घ्या. गौरव भूमिपुत्रांचा हा लोकमत लोकमतचा ब्रँड ऑफ कसमादे हा पुरस्कार मिळाला आहे. नंतर नाशिकमध्ये आणि नुकतंच आता पुण्याजवळ एक नवीन हॉटेलचं त्यांची फ्रँचायझी चालू होत आहे. अभिनंदन नाना.
विश्वास, सचोटी आणि नम्रतेचा आदर्श घालणाऱ्या व्यक्तीला आदर्श व्यावसायिक पुरस्कार देताना त्याच्या
पांजरापोळ भारतीय संस्कृतीमध्ये गोमाताला असामान्य महत्व आहे. तिचे चरणी स्वर्ग व मुखात ब्रह्मांड आहे असे म्हणतात. तेहतीस कोटी देवांचा वास जिच्यात असतो. गायची सेवा करणे हे सौभाग्य असतं आणि ते सौभाग्य मिळवणारी संस्था म्हणजे मालेगावातील पांजरापोळ गोशाळा आणि ती चालवणारे अगदी अवलया अवलिया असे गोसेवक. मालेगावच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी लाखो स्क्वेअर फूट जागा असलेले श्रीमंत परंतु अगदी गरिबीत जगत असताना या पांजरापोळ गोशाळा सेवकांनी अगदी तन मन व धन लावून या पांजरापोळ गोशाळेचा उद्धार केला. आज या पांजरापोळ गोशाळेच्या अंतर्गत दोन ते तीन हजार गायी वासरे आहेत. प्रचंड जागा असता, स्वतःची प्रचंड जागा असताना ती अतिक्रमित झाल्याने अगदी हास्यास्पद म्हणता येईल अशा नाममात्र चवन्नी भाड्याने जागा अडवणारे या गोशाळेला एक प्रकार विरोध करीत असताना या सर्व विरोध मोडून या गोसेवकांनी लाखो रुपये भाडे चालू केलं. त्यामुळे सर्व गोमाता व गोधनाची शुश्रूषा व त्यांची नीटनेटकी अशी देखभाल आज या ठिकाणी होत आहे. कसाईच्या कोयत्या खालून वाचून आलेल्या गायी आज निवांतपणे श्वास घेत आहेत. याचे श्रेय जाणे म्हणजे पांजरापोळ सेवा समिती व गोसेवकांना. या पांजरापोळ सेवकांना विशेषपणे गौरवताना मला अत्यानंद होत आहे. रोटरी क्लब
संवर्धनानेच वाढते निसर्गाचे सौंदर्य, पशु आणि पर्यावरणाचं असतं साहचर्य. त्यांच्या संरक्षणानेच मातीला मिळते अमृत, त्यांच्या संरक्षणाच मातीला मिळते अमृत. गाय हे पर्यावरणाचं अमूल्य रत्न आहे, गाय हे पर्यावरणाचं अमूल्य रत्न आहे.
सौ निशा प्रशांत चव्हाण. चूल आणि मूल या संकल्पनेतच काम करणारी, परंतु तिच्यामध्येच न अडकून पडता काहीतरी नवीन करण्याचा ध्यास मनी बाळगणारी तरुणी. मग सुरुवात केली लहान मुलांच्या ट्युशनने, मग हळूहळू अंगी असलेल्या कुकिंग कलेचे कुठेतरी चीज व्हावं म्हणून निशाच कुकिंग क्लासेस सुरू केले. कुकिंगमध्ये विविध केक प्रकार, एक्क्याऐंशी प्रकारचे केक, तेवढ्याच प्रकारचे आईस्क्रीम प्रकार, restaurant type Punjabi Marathi dishes, Rajasthani Marathi मिठाई क्लास घेऊन अनेक महिलांना रोजगार मिळवण्यासाठी सक्षम केलं. एका बचत गटाचे ट्रेनर म्हणून अनेक विधवा महिला अपंगांना ट्रेनिंग दिलं व मसाले बनवण्याचे ट्रेनिंग देऊन त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला. निशाच खानदेशी मसाल्यांचे घरगुती प्रोडक्शन सुरू केलं आणि या माध्यमातून मोठी इंडस्ट्री उभारत त्यातून नव व्यवसाय व रोजगार उभारण्याचा मानस त्यांचा आहे. महिलांसाठी मासिक पाळीवर जनजागृती अभियानात राबवणारी यावली या भगिनी सौ निशा प्रशांत चव्हाण. उल रोटरी क्लब मालेगाव मिडटाऊन तर्फे आपल्या मानाचा मुजरा. मी सर्व परिवाराला विनंती करतोय, कृपया त्यांनी डायसवर येऊन हा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. निशा प्रशांत चव्हाण.
स्वप्नांना कृतीचं बळ देणाऱ्या स्वप्नांना कृतीचं बळ देणाऱ्या, धैर्याने प्रत्येक अडथळा पार करणाऱ्या आणि समाजाला नव्या प्रेरणा देणाऱ्या आदर्श महिला उद्योजिकाला आज आपण सन्मानाने अभिवादन करीत आहोत.
भूषण. आज आपल्या आपण आपल्याच एका भूमिपुत्राचा गौरव करणार आहोत, ज्यांचा नुसता बायोडाटा ऐकून व तो आपला असल्याचा हेवा सगळ्यांना वाटेल आणि आपल्याला अभिमानही वाटेल. जे आज आपल्या राजधानीतील Sir H N Reliance Hospital Foundation and Research सेंटरमध्ये प्रख्यात असे कार्डिओथोरॅसिक सर्जन आहेत. हृदय आणि छातीच्या शस्त्रक्रियेत त्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अठरा वर्षे अनुभव आहे. त्यांनी M B B S, M S cardiovascular and thoracic surgery आणि एम डी यू एस एमध्ये ही अर्हता प्राप्त केली. त्यांना मिनिमली इन्व्हेसिव्ह सूक्ष्म छेदन तंत्राद्वारे हृदय शस्त्रक्रिया करण्याचे त्यांचे विशेष प्रावीण्य आहे. त्यामुळे रुग्ण जास्त काळ हॉस्पिटलमध्ये राहत नाही. ते हायब्रिड पद्धतीने क्लिष्ट ऑर्टिक एन्युरिझम आणि धमन्यांद्वारे कोरोस कोरोनरी बायपास शस्त्रक्रिया करण्यात विशेषतः प्रसिद्ध आहेत. त्यांना अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झाले. विशेषतः पुणे विद्यापीठात सर्जरीमध्ये सुवर्ण पदक मिळवले. आजपर्यंत पाच हजार अवघड शस्त्रक्रिया करणाऱ्या या आरोग्यदूत आणि आपल्याला आपल्या मातीतला असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपला मान, अभिमान आणि सन्मान असले डॉक्टर बिपिनचंद्र बिपिनचंद्र चंद्रकला यशवंत भामरे, कृपया आपण सगळ्यांनी टाळ उभे राहून टाळ्या वाजवावं आणि त्यांच्या
वृक्षरूप धारण करतो, प्राणीमात्राला शीतलता देतो. त्याप्रमाणे मालेगाव सारख्या अतिसंवेदनशील मातीत त्या अंकुरासम जन्म घेऊन आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर प्रगती करत अंगी असलेल्या हुशारी, सातत्य, ध्येय आणि विनम्रता यांच्या जोरावर आपण वैद्यकीय क्षेत्रातून आपला अभिमान असलेल्या साल्हेर मुल्हेर किल्ल्याची उंची गाठून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. आपल्या हातून अनेक रुग्णांना पुनर्जीवन प्राप्त झाले, अनेक संसार सावरले, अनेक कुटुंबांना नवसंजीवनी मिळाली. आज आमचा भूमिपुत्र राज्याच्या राजधानीतला एक अढळ ध्रुवतारा बनला आहे. त्याचा आम्हा मालेगावकरांना सार्थ अभिमान आहे. आपल्या या आदर्श कार्यास Rotary Club of Malegaon Midtown व रोटरी परिवार डिस्ट्रिक्ट तीस तीस तर्फे मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
सगळ्यांनी टाळ्यांचा गजरात त्यांच्या या ठिकाणी आपल्या एका लाडक्या डॉक्टरांचं आपल्या मालेगाव वतीने या ठिकाणी सन्मान करूया.
स्वप्न बघा, स्वप्न जगा. खऱ्या अर्थाने स्वप्न जगणाऱ्या, खरं खुरं आयुष्य जगणाऱ्या या सर्व मान्यवरांचं आपण या ठिकाणी Rotary Club of Malegaon Midtown vocational award देऊन सर्वांना आपण सन्मानित केलेलं आहे.
धन्यवाद.
मी लहानाचा मा मोठा मालेगावात झालो आहे. के बी एचमध्ये पहिली ते दहावी होतो. त्याच्यानंतर पुढे शिक्षण घेऊन कार्डिओथोरॅसिक सर्जन झालो. टेक्सास हार्टमध्ये जाऊन पुढचं शिक्षण घेऊन मुंबईमध्ये सुरू केली प्रॅक्टिस. माझे आईवडील मालेगावमध्ये एकदम प्रसिद्ध डॉक्टर यशवंत भामरे आणि चंद्रकला भामरे, तुम्हाला सगळ्यांचे परिचय असतील. तर हार्टच्या शस्त्रक्रियेसाठी जे आपल्याकडे मालेगावसारख्या शहरामध्ये आपल्याला सुरू करायचे आहेत अवघड शस्त्रक्रिया ज्या आम्ही मुंबईमध्ये सक्सेसफुल करतो आणि आज sir H N Reliance foundation hospital असो, ब्रीच कँडी असो की लीलावती असो, तिथे आम्ही जे अवघड अवघड शस्त्रक्रिया सध्या करतो आहोत, सेम आम्हाला सेवा मालेगावमध्ये सुरू करायची आहे. आणि मी अतिशय अभिमानाने सगळ्यांना सांगतो की मी मालेगावचा आहे असं. आणि मालेगावमध्ये आपल्याला जो एक विश्वास असतो आणि आत्मविश्वास जो इथून जे संस्कार आपल्याला मिळालेले आहेत त्याचा मला फार सार्थ अभिमान आहे. आणि मी तुमच्या सगळ्यांचे अभिमान म्हणजे thank you, I am really thankful that you have acknowledged our efforts and given me this award. Thank you.
आज मला जो तुम्ही सन्मान केला आहे तो माझा वैयक्तिक नाही, तर मी खाकीचा सन्मान समजतो.
तुम्हाला खाकीतल्या खाकीतला माणूस म्हटल्यानंतर कुठेतरी रस्त्यावरती पैसे घेणारा, त्याला पोट सुटलेलं असतं, उद्धटपणे बोलणारा, काम न करणारा आणि बघतो करून बघतो बघून सांगतो असं म्हणणारा माणूस तुम्हाला वाटू शकतो. परंतु तुम्ही जर अवॉर्ड दिलेला असेल तर कुठेतरी खाकीने स्वतःची स्वतःची प्रतिष्ठा उंचवण्यामध्ये मदत केलेली असावी. I P S लेगसीने मला इथपर्यंत कुठ कुठेतरी सन्मान देण्याइतकं काम आधी केलेलं असावं असं मी समजतो. आणि तुम्ही जो अवॉर्ड दिला आहे त्याच्यासाठी धन्यवाद. इथून पुढे देखील मालेगावसाठी ही खाकी काम करत राहील. आता आम्ही खूप सारे सारे नवीन.
आजच्या रोटरी क्लब ऑफ मालेगाव मिड टाउनच्या वतीने आयोजित केलेल्या सोहळ्यास अध्यक्ष म्हणून लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष युथ आयकॉन माननीय आमदार सत्यजित दादा तांबे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन ज्ञानेश्वर शेवाळे sir, हे सर्व सहकारी मित्र आणि आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणार पोहोचवणारे बोहाळे साऊंड फोटोग्राफर, मीडिया प्रतिनिधी हरीश मारू, हॉटेल मरा मराठा दरबार संचालक या सर्वांचे या प्रसंगी आम्ही आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी माझ्याबरोबर सूत्रसंचालन करणारे भरत पाटलांचं करणं एक सहस्त्र निमंत्रण, त्यांचं तीन मे रोजी एक पुस्तक. पुन्हा यांच्या सर्व हार्दिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.